हॅलो, नमस्कार मंडळी, मी सानिका. रोजचं जे चाकोरीतलं आयुष्य जगताना ते कंटाळवाणं होऊ नये यासाठी मी रोजच्या दगदगीच्या आयुष्यातले काही क्षण माझ्यासाठी वेचते. मी त्यात वाचन करते आणि त्या वाचनामध्ये, कथांमध्ये मी माझं मन रमवते. त्यातूनच मला माझ्या आयुष्यात पडलेल्या प्रश्नांची उत्तरं मिळतात, मोटिवेशन मिळतं, कधीकधी तर आयडियासुद्धा मिळतात. या कथा वाचताना मला त्या आपल्यातल्याच वाटतात, म्हणून त्या अधिक प्रमाणात माझ्या मनात रुजतात. तुम्ही माझ्यासारखेच आहात का कथाप्रेमी? असाल तर तुमचं स्वागत आहे कथारंग बाय सानिका या आपल्या यूट्यूब चॅनलवर. या यूट्यूब चॅनलवर मला एका कथाप्रेमीची एक छान कमेंट आली. ती कमेंट एवढी पॉझिटिव्ह होती ना की मला आणखी दुपटीने काम करावंसं वाटतंय. ॲक्च्युली ही आपल्या या कट्ट्यावर आलेली दुसरी छान पॉझिटिव्ह कमेंट आहे. अशा छान पॉझिटिव्ह कमेंट मी तुमच्याबरोबर वेळोवेळी शेअर करत जाईन, पण तुम्ही मला तुमच्याकडनं असा छानसा प्रतिसादसुद्धा द्या. चला तर मग ऐकूया तुमच्या माझ्यातली ही एक नवीन कथा. माझ्या हाती एक सुंदर असं पुस्तक लागलं आहे. त्या पुस्तकेच्या लेखिका आहेत सुनंदा वर्तक. पुस्तकाचं नाव आहे सुनंदा कथांजली. त्याचं मुखपृष्ठच एवढं सुंदर आहे ना, त्याच्यात वेगवेगळ्या प्रकारची सुवासिक फुलं आहेत आणि त्याच्यात माझं फेवरेट असं असलेलं सोनचाफ्याचं फूल आहे. ते पुस्तक उचलतानाच त्या पुस्तकाने माझं मन जिंकलं आणि मी जशा जशा कथा वाचत गेले तसं तसं मला आणखीनच ते आवडू लागलं आणि माझ्या आवडीच्या कथाच मी तुम्हाला या आपल्या चॅनलवर ऐकवते. चला तर मग यातली एक आपण गोष्ट वाचायला घेऊया. कथेचं नाव आहे तीर्थप्राशन. आपल्याकडे ना अजूनही दारूला कुतूहलाने, काही वेळा रागाने आणि चीड या प्रवृत्तीने बघितलं जातं. दारू पिणाऱ्या माणसांचा स्वभाव हा आपल्याला नकोसा वाटतो आणि अशाच दारू किंवा इतर त्यासारख्या प्रकारचं जे पेय असतं ते पिणारी माणसंच आपल्याला लांब राहावी आपल्यापासून असं वाटतं. पण एका नवविवाहित तरुणीला, जिच्या लग्नाला जेमतेम 15 दिवस झालेले असतील आणि तिच्याच नवऱ्याकडनं जर तिला अशी दारूची ऑफर आली असेल, तू माझ्यासोबत बसून पी असं जर तो बोलला तर तिच्या मनात काय झालं असेल? ज्याच्याशी नीट अजून ओळखही झालेली नाही आहे, तो नको असलेल्या गोष्टीला तिला समोरून सांगतोय की तू माझ्याबरोबर ते शेअर कर. काय होत असेल तिच्या मनाचं? तिच्या मनात काय काय प्रश्न येत असतील? आणि तेच सगळं मनोगत सांगणारी ही सुंदर कथा. चला तर ही एखाद्या वेगळ्या विषयाविषयी कथा आहे, ती तुम्हाला ऐकायला नक्कीच वाचेल, कारण मला वाचायला तर खूप मजा आली. चला मग आपण ऐकूया सुनंदा वर्तक लिखित तीर्थप्राशन ही कथा. निघ लवकर निशा, तो दाराच्या चौकटीत उभा राहून म्हणतो. ती हुंकार देते. भराभर पातळ नेसू लागते. मध्येच थांबून त्याला विचारते, ही साडी नेसू ना? चालेल, तो म्हणतो. तिचा थांबलेला हात झरझर साडी अंगाभोवती लपेटू लागतो. साडी नेसण्याची तिची पद्धत विशेष आकर्षक नाही. शरीराला उठाव येईल अशा तऱ्हेने नेसणं तिला जमत नाही. तरीही तिचा बांधा प्रमाणबद्ध आहे. त्यामुळे तिच्या नकळत तिच्या अवयवांना उठाव येतो. ती मनात संकोचली आहे हे समजून देखील तो तसाच दारात उभा राहतो. त्याची आणि तिची अजून पुरेशी ओळख झालेली नाही. 15 दिवसांपूर्वीच त्यांचं लग्न झालं. 10 दिवसांपूर्वी तो तिला घेऊन बिराडी आला. तो तसा आधुनिक मताचा. त्याचं फ्रेंड सर्कलही मोठं आणि संमिश्र. मैत्रिणी फ्री वागणाऱ्या हव्या असल्या तरी त्याला बायको गरीब स्वभावाची, साधी, पोरसवदा आणि अबोल हवी होती. जुन्या पद्धतीप्रमाणेच एकवार बघून त्यांचं लग्न झालेलं. तिचा रेखीव नीटस चेहरा त्याला आवडला. पोरगी चार माणसातली म्हणून आईला आवडलेली आणि बाप भिक्षुक असला तरी 4,000वर यायला तयार झाला म्हणून त्याचे वडील खुश झालेले. प्रथमदर्शनी ती त्याला जेवढी आवडली होती त्यापेक्षा जास्त आवडायला लागलेली. तिच्या स्वभावाचे कित्येक पैलू अजून त्याला अज्ञात होते, पण अल्प परिचयाने जे आकर्षण वाटतं ते दोघात खूप होतं. ती आरशात नजर टाकते. त्याची नजर आरशामध्ये तिच्या नजरेत मिसळते. आपली नजर अलगद सोडवून घेत ती वळते. मृदूपणे विचारते, निघायचं? आज आपण एका नवीन ठिकाणी जाणार आहोत. कुठे? ओळख? तुमच्या नातेवाईकांकडे किंवा मित्रांकडे? पार्कमध्ये? सिनेमाला? तो प्रत्येक वेळेला नकारार्थी मान हलवतो. आपण बिअर बारमध्ये जाणार आहोत, शेवटी तो जाहीर करतो. ती भिक्षुकाची मुलगी असली तरी तिला बिअर म्हणजे काय हे ऐकून माहिती असतं. हल्लीचे पुरुष फॅशन म्हणून ड्रिंक घेतात याचीही तिला थोडीशी कल्पना असते. आपला नवरा बिअर घेणार म्हणजे काही भयंकर करणार असं तिला बिलकुल वाटत नाही. पण स्वतःही त्याच्याबरोबर जाण्याची कल्पना तिला फारशी पसंत पडत नाही. तू पण टेस्ट कर, तो पुढे म्हणतो. तिचा चेहरा, विशेषतः डोळे अत्यंत स्वच्छ पारदर्शक असतात. तिच्या मनातली कुठलीही भावना लपवून ठेवणं तिला जमत नाही. तिचे टपोरे डोळे तिची इच्छा अनिच्छा, राग लोभ स्पष्ट प्रतिबिंबित करतात. तिचा उडालेला गोंधळ मजेत बघत तो उभा राहतो. मग येणार ना? तिच्या मनातलं कुतूहल अखेर विजयी होतं. माजघरात आणि स्वयंपाकघरात गेलेलं आजवरचं आयुष्य. काहीतरी वेगळं पाहण्याची तिची जिज्ञासा जागी होते. तरीही ती सावधपणे त्याला विचारते, तुम्ही किती घेणार? अगं एखादा ग्लास. संबंध ग्लास?
बिअर चढत नाही, लेडीज ड्रिंक म्हणतात त्याला. फॉरेनमध्ये बायका घेतात. ती पायात चप्पल सरकवून निघते. हॉटेलच्या दारातनं तो आत शिरतो. इथे? ती कुजबुजते. सेकंड फ्लोअरवर, तो चालता चालता सांगतो. खालच्या टेबलांपुढे बसलेली मिसळ, सामोसे आणि भजी खात बसलेली तेलकट ओबडधोबड माणसं तिच्याकडे टक लावून बघतात. ती पदर अंगाभोवती घट्ट लपेटून घेते. नवऱ्याच्या मागोमाग जिना चढते. बारचा हॉल प्रशस्त असतो. फर्निचर वेल पॉलिश्ड असतं. हॉलमध्ये फारसं कुणीही नसतं. तिचा नवरा एका कोपऱ्यातलं टेबल निवडतो. ती बसते तेव्हा तिचं काळीज धडधडत असतं. तो टेबलावर बोटाने टिचक्या वाजवत तिच्याकडे बघून हसतो. ती न हसता मान फिरवते. हॉटेलचे तिघे चौघे वेटर्स कोपऱ्यात जमून खिदीखिदी हसत असतात. तिला हे हसणं असभ्य वाटतं. ती खिडकीतून खालचा वाहता रस्ता बघू लागते. एक वेटर येतो. क्या दूँ साहब? अदबीने विचारतो. बियर लाओ एक ग्लास और एक मैंगोला. ग्लास नहीं मिलता साहब, बोतल लीजिए. तो क्षणभर विचार करतो. अच्छा बोतल लाओ, एक मैंगोला साथ में. बियर का पैसा पहला दीजिए साहब. तो 10ची नोट काढून वेटरच्या हातात देतो. वेटरची पाठ वळताच ती त्याचा हात ओढते. अहो, हे काय तुम्ही चालवलंय? सगळी बाटली तुम्ही एकटे पिणार? तूही घेशील थोडीशी? मी मुळीच घेणार नाही, ती पुटपुटते. राहिलं, तो हसतो. त्याच्या या सारखं हसत राहण्याच्या स्वभावाचा तिला थोडासा राग येतो. वेटरने आणलेल्या बाटल्या पाहिल्यानंतर तिला बोलणं भाग पडतं. ही सबंध बाटली तुम्ही घेणार? ती नाराजीने विचारते. बियरची बाटली मोठी असते, मँगोलाच्या बाटलीच्या दुप्पट. एवढ्या मोठ्याल्या बाटल्या भरणाऱ्यांचा तिला राग येतो. तसाच ग्लासभर बियर देऊ न शकणाऱ्या हॉटेलवाल्याचाही. आणि बाटलीभर प्यायला तयार झालेल्या तिच्या नवऱ्याचासुद्धा. तो वेटरला काजू आणि वेफर आणायला सांगतो. मगमध्ये त्याने बियर ओतलेली ती बघते. तपकिरी रंगाचं पातळ द्रव्य त्या नक्षीदार मगमध्ये ओतताना फेसाळतं. तो चार घोट घेतो. एवढी पिणं जमेल तुम्हाला? ती काळजीने विचारते. सहज. पिण्याचा प्रश्न नाही, एवढी पिऊन तुम्ही शुद्धीवर राहाल का? ती रागवते. एकदा सांगितलं ना तुला बियर चढत नाही. तो बियर घेत असतो. अधूनमधून काजू वेफर्स तोंडात घालतो. तिचं बायकी मन हिशोब करू लागतं. ही मँगोलाची बाटली संपवावी, बियरच्या बाटलीतली उरलेली बियर त्यात ओतून घ्यावी, घरी न्यावी. सांगावं, घ्या आणि पीत बसा, हॉटेलमध्ये झिंगण्याचा धोका तरी टळेल. की आपणच थोडीशी घ्यावी? काय हरकत आहे? बायका घेतातच की, तेवढीच त्यांना कमी घ्यावी लागेल.
पटकन ती स्ट्रॉ उचलून मगमध्ये बुडवते. त्या द्रव्याची अपूर्व चव घेते. तिला बेचव कडवट वाटते. कसेबसे ती 2-3 घोट गिळते. भरकन 1-2 वेफर तोंडात टाकते. मँगोल्याने ती चव नाहीशी करण्याचा प्रयत्न करते. त्याने अर्धी बाटली संपवलेली असते. ती बारकाईने बघते. त्याचे डोळे लालसर झालेत असं तिला वाटायला लागतं. त्याची दृष्टी अस्थिर झाल्याची दिसते. मी कोणती साडी नेसली आहे? गुलाबी नेसली आहेस. निशा, मी चांगला शुद्धीवर आहे. कुणास ठाऊक, त्याचा चेहरा किंचितसा भाबडा बनल्यासारखा तिला भासू लागला. काय होतं प्यायलं की? शरीरावरचा ताबा सुटतो? माणसं पितात कशासाठी? तो पुन्हा मग भरतो. तिचा मँगोला केव्हाच संपलेला असतो. त्यांच्या बाजूच्या टेबलावर तिघे बसलेले असतात. त्यांची अधाशी नजर तिच्यावर रोखलेली. तिघेही उंचपुरे, केसांची झुलपं राखलेले, कल्ले ठेवलेले. तिच्या जीवाचा थरकाप होतो. ती नवऱ्याकडे पाहते. त्याचं त्या तिघांकडे लक्ष नसतं. ती टेबलावरची कड पकडून धरते. तिच्या मिटलेल्या मुठी घामेजतात. त्याने पिणं संपवलेलं असतं. बडीशेप चघळत तो बसून राहतो. तिच्या मनगटावर घड्याळ असतं. तरीही ती विचारते, किती वाजलेत? आं? तो विचारतो. किती वाजलेत? 7:30. त्या तिघांकडे चोरटी नजर टाकून ती चुळबुळत बसते. तो बडबडायला लागतो. डोक्यावरचं स्पॉन्जी रूफ आणि खिडक्यांच्या नक्षीदार रंगीत ग्लासांबद्दल सांगायला लागतो. तिला थोडासा दिलासा मिळतो. त्याचं बोलणं सुसंबद्ध असतं, स्पष्ट असतं. आवाजातही तिला काही फरक जाणवत नाही. उठावंसं वाटलं असूनसुद्धा ती उठायची घाई करत नाही. वेटर बिलामधले सुट्टे पैसे आणून देतो. तो म्हणतो, उठूया. ती त्याला पुढे होऊ देते. पायऱ्या उतरताना त्याच्या जवळून त्याच्यावर लक्ष ठेवून उतरते. तो व्यवस्थित पायऱ्या उतरून रस्त्याला लागतो. आपण जवळच्या रस्त्याने जाऊ, ती म्हणते. रस्त्यावरच्या गोंगाटात त्याला ऐकायला जात नाही. दुर्दैवाने त्या क्षणाला तरी तिला तसं वाटलं. तिचा मावसभाऊ बायकोसह समोरून येताना दिसला. ती नवऱ्याचं मनगट दाबते. अरुणदादा येतोय, माझा मावसभाऊ. गर्दीतनं तिचा मावसभाऊ त्याला नीटसा दिसला नाही तरी तो डोकं हलवतो. मावसभाऊ जवळ येतो. फिरून येताय? तो विचारतो. हो, यांच्या मित्राकडे गेलो होतो. तीच खूप वेळ बोलत राहते. मावसभावाने दिलेल्या टी सेटचं डिझाईन कसं नाजूक आहे, वहिनीने भरलेले अभ्रे कसे आकर्षक आहेत ते सांगत राहते. भावाला आवर्जून घरी येण्याची आठवण देते. त्या दोघांना एकमेकांशी बोलायला ती अवसरच देत नाही. या घरी एकदा सवडीने, तिचा नवरा निरोप घेताना अगत्याने सांगतो. टी सेटचं काय म्हणत होतीस? जाताना तो विचारतो. ती बोलत नाही. घरी आल्यावर तिला मोकळं वाटतं. तो सोफ्यावर बसलेला असतो. ती त्याच्यासमोर उभी राहते. निरखून निरखून पाहते. कसं वाटतंय तुम्हाला? उत्तम. मला कधीच काही वाटलं नव्हतं निशा. अरुणदादाशी बोलला नाहीत ना ते?
तू वेळच दिलास नाही बोलायला. Oh, I am wonderfully good. एवढी बाटलीभर रिचवून आपल्या नवऱ्याला काही होऊ नये याचं तिला आश्चर्य वाटलं. अरुण भेटला तरी त्याच्या काही लक्षात आलं नसावं या कल्पनेने तिला हायसं वाटलं. ती स्वयंपाकघरात जाते, झपझप कामाला लागते. काहीतरी आगळं वेगळं पाहायला आसुसलेलं तिचं मन असंतुष्ट राहिलेलं असतं. नकळत तिचा अपेक्षाभंग झालेला असतो. माणसं झिंगतात म्हणजे काय होत असावं त्याची ती मनाशी कल्पना करायला लागते. श्रोते हो, कशी वाटली मग ही कथा? आहे ना आपल्यातलीच? अशाच नवीन नवीन कथा ऐकण्यासाठी या चॅनेलला सबस्क्राईब करा, बेल बटनचं आयकॉन दाबून ऑलवर क्लिक करा. म्हणजेच जेव्हा जेव्हा या चॅनलवर नवीन कथा येतील तेव्हा त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल. आणि आपल्या मित्रमैत्रिणींबरोबर शेअर करा आणि असाच हा वाचण्याचा आनंद सगळ्यांना द्या.